ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की संपूर्ण जग तुमच्यासमोर तुमच्या विरोधात उभे आहे, त्यावेळेस जगाकडे पाठ फिरवा आणि एक सेल्फी काढा. संपूर्ण जग तुमच्यासोबत असेल. यशस्वी व्यक्ती चेहऱ्यावर नेहमी दोनच गोष्टी ठेवतात, स्मितहास्य व शांतपणा. स्मितहास्य समस्या सोडवण्यासाठी व शांतपणा समस्येपासून दूर राहण्यासाठी. ज्ञानाने, मानाने आणि मनाने इतके मोठे व्हा की भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे बघून समजेल. उद्याचा दिवस पाहण्यासाठी आपण सगळेच जण झोपतो, पण कुणीच हा विचार करत नाही आपल्यामुळे आज ज्याचे मन दुखावले गेले त्याला झोप लागली की नाही. एखादी चांगली गोष्ट मुळीच न करण्यापेक्षा ती कमी प्रमाणात करणे किंवा सावकाशीने करणे श्रेयस्कर. आकाशातले तारे कधीच मोजून होत नाही, माणसाच्या गरजा कधीच संपत नाही. शक्य तेवढे तारे मोजून समाधानी राहावं, आयुष्य जास्त सुंदर वाटतं. आपल्याला वारंवार अपयश मिळत असेल तर याबाबत दुःख करीत बसू नका, कारण काळ अनंत आहे. वारंवार प्रयत्न करा व सतत प्रगतीच्या दिशेने पावले टाका. सतत कर्तव्य करीत राहा. आज न उद्या तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. गरजेपेक्षा जास्त गोष्टींची हाव असणाऱ्या कधीच कोणत्याही गोष्टीचा आनंद मनमुरादपणे लुटता येत नाही. एक माणूस वीस ते पंचवीस लोकांना दोन हाताने मारू शकत नाही, पण तोच माणूस दोन हात जोडून लाखो लोकांच्या हृदयावर राज्य करू शकतो. मातीने एकी केली तर वीट बनते, विटेने एकी केली तर भिंत बनते आणि जर एकी भिंतीने केली तर घर बनते. या निर्जीव वस्तू जर एक होऊ शकतात, आपण तर माणसं आहोत नाही का? विचार असे मांडा की तुमच्या विचारांवर कुणीतरी विचार केलाच पाहिजे. झाडू जोपर्यंत एकत्र बांधलेला असतो तोपर्यंत तो कचरा साफ करतो, पण तोच झाडू विखुरला जातो तेव्हा तो स्वतः कचरा होऊन जातो. त्यामुळे एकत्र राहा. समाधान म्हणजे एक प्रकारचे वैभव असून ते अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडते तो खरा सुखी होतो. दुसऱ्याचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधी भरत नाही आणि वाटून खाणारा कधी उपाशी मरत नाही. जगाच्या रंगमंचावर असे वावरा की तुमची भूमिका संपल्यानंतरही टाळ्या वाजल्या पाहिजेत.
माणसाच्या मुखात गोडवा, मनात प्रेम, वागण्यात नम्रता आणि हृदयात गरिबीची जाण असली की बाकीच्या गोष्टी आपोआप घडत जातात. समाधान म्हणजे अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडते तो खरा सुखी माणूस आहे. संयम आणि माफ करण्याची ताकद मनुष्यामध्ये असली की तो यशस्वी होतोच. परमेश्वराला हे कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी मोठ्या आहेत, तर अडचणींना हे सांगा की परमेश्वर किती मोठा आहे. पाकळ्यांचं गळणं म्हणजे फुलाचं मरणं असतं. मारतानाही सुगंध देणं यातच आयुष्य सार असतं. असं आयुष्य जगणं म्हणजे खरंच सोनं असतं. पण या आयुष्यात तुमच्यासारखे स्नेह मिळाले तर हे जीवन सोन्याहून पिवळं असतं.